ज्यांना ठाकरे ब्रँड म्हणजे काय हेच उमगले नाही, आज तेच ठाकरे ब्रँड नष्ट करण्यावरून फुकाचे इशारे देत आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हेच केवळ ठाकरे ब्रँड होते. त्यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या दंगलीत हिंदूंचं रक्षण केले. तेव्हापासून बाळासाहेब ठाकरे हे खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट झाले. बाळासाहेबांना जनतेने प्रेमाने दिलेले हे बिरुद ठाकरे ब्रँड निर्माण झाला याचे प्रतीक होते. बाळासाहेब यांच्या निधनाने त्या ब्रँडला धक्का नक्की बसला, पण त्यांचे राजकीय वारस हिंदू हृदय सम्राट ही बाळासाहेबांना जनतेने दिलेली पदवी जपतील अशी जनतेची अपेक्षा होती. मात्र राजकीय तडजोडी करताना उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांना जनतेने दिलेली हिंदू हृदय सम्राट ही पदवी काढून टाकली. काँग्रेससोबत आघाडी झाल्यानंतर पोस्टरवरील बाळासाहेबांच्या नावापुढील हिंदू हृदय सम्राट नाहीसे झाले. तेथेच ब्रँड संपायला सुरुवात झाली. मग हा ब्रँड नक्की कोणी संपवला?